जय शिवराय मित्रांनो, मी आशिष मराठे, किल्ले भटकंती या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो सरसगडाला भेट द्यायला आणि हा मेन रोड आहे. या साईडने पालीच्या साईडने, लोणावळ्या साईडने येतो आपण आणि या साईडने कोकणातून ताम्हिणी घाटमार्गे आणि हा समोरचा जातो रोड, तो जातो सरसगडाला. हे पहा, त्या मेन रोडपासनं या साईडने आलो आपण वरती आणि हा समोर जो दिसतोय तुम्हाला सरळ सुळका, हा आहे सरसगड आणि याच्याबरोबर या उजव्या साईडने आपल्याला जायचं आहे. इथे पाटीसुद्धा लावली आहे त्यांनी सरसगडाकडे, तर या रोडने जायचं आपल्याला. हे पहा, या रोडने आलो आपण वरती आणि एक 10-15 मिनटं वरती चालत आलो ना आपण, तर हा मोकळा पठार लागतो आपल्याला पॅसेज. आणि हे पहा, हे आपलं समोर टार्गेट सरसगड आणि या सरसगडाच्या काही माची आहेत. तर हा डोंगर चढून आता आपल्याला वरती जायचं आहे. हे पहा, पहिला टप्पा आपण पार करून वरती आलो ना या साईडने की इथेच आपल्याला एक उखळ पाहायला मिळते आणि बरोबर इथे समोर हा एक टप्पा आहे आपल्याला. हा थोडासा खूप अवघड टप्पा आहे आणि त्यानंतर आपण डायरेक्ट जातो गडाच्या पायथ्याला इथे. आणि ह्या त्या उखळापासून आपण थोडंसं ह्या वाट्याने वरती आलो ना की ह्या साईडला आपल्याला एक पाण्याचा टाका लागतं, पिण्याच्या पाण्याचा टाका. हे बघा, सध्या खराब आहे पाणी त्यामध्ये. हे पिण्याच्या पाण्याचा टाका आहे आणि या साईडने आपल्याला वरती जायचं आहे किल्ल्यावरती. ऑलमोस्ट किल्ल्याच्या जवळ आलो आपण. हा फायनल टप्पा असेल. हे बघा, हा खालचा भाग दाखवतो तुम्हाला. आणि हे इथं समोर खाली आपण त्या बल्लाळेश्वराचं मंदिर, हे बघा इथं त्याचा कळस दिसतोय तुम्हाला. आणि हे पहा, एक टप्पा राहिला आहे फक्त आणि आपण त्या किल्ल्याच्या जवळ जाईल. आणि सुरुवातीलाच तुम्हाला खूप सुंदर अशा त्याच्या कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्या पाहायला मिळतील. सो हा टप्पा पूर्ण करू आपण आणि पुन्हा एकदा चालू करू व्हिडिओ. सो फायनली आपण पायथ्यापर्यंत पोहोचलो आता आणि इथं थोडासा कोरीव पायऱ्या आहेत, तर त्या चढून जायचा प्रयत्न करू आपण. हे बघा, ह्या अशा कोरीव पायऱ्या आहेत, तर ह्या चढून जायचं आपल्याला वरती. सो हे पहा, हा एवढा पॅच गेलो ना चढून आपण, मग समोर आपल्याला त्या कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्या लागतील तिथं. सो पायथ्याला आलोय आपण. हे पहा इकडं ते मंदिर, या साईडनी आपण इकडनं हे पूर्ण 2-3 टप्पे आहेत हे डोंगराचे. हे 2-3 टप्पे आपण पूर्ण करून असं असं सरळ वरती आलो या साईडनी आणि फायनली इथं आलो आपण. आणि इथून आपल्याला वरती जायचं आहे. हा एक थोडासा अवघड टप्पा आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे, पण जाऊ शकतो आपण, काय अडचण नाही. हे पहा, हा पॅच चढून आलो आपण वरती फायनली. आणि वरती आल्यानंतर ना सुरुवातीलाच आपल्या इथे एक गुहा लागते. तर मी हळू आवाजामध्ये का बोलतोय, कारण तिथं आता एक मधाचं पोळ आहे जे आता तयार होत आहे. ठीक आहे, सो त्यामुळे आता आपण फक्त लांबनं पाहायचा प्रयत्न करूयात, कारण इथं फ्लॅश पण लावून चालणार नाही, काय नाही. सो थोडंसं लांबनं पाहूयात हे केव कशी आहे ती. हे बघा, आणि हा जो आतला शेवटचा पसारा आहे ना, तो पूर्णपणे मोठा आहे तो पसारा आतला. ठीक आहे, तर आतमध्ये तो पसारा आहे तर तो मोठा आहे, आतमध्ये बसायला खूप मोठी जागा आहे. पण इथं मधमाशाचं पोळं आहे, त्यामुळे आपण काही तिथे जाणार नाही आणि जाऊया थोडंसं पुढं, डोक्याला ताप नको. तर या साईडने आपल्याला जायचं वरती. सो या केवपासून आपण पुढे आलो आणि हे पहा, मी जे तुम्हाला म्हटलो, ह्या एक 87 ते 90 पायऱ्या आहेत पूर्णपणे कातळामध्ये कोरलेल्या. याने आता आपल्याला वरती जायचं आहे. सो हे बघा, पूर्ण कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत ह्या. तर ह्या चढून आता आपल्याला वरती जायचं आहे. हे पहा, इथं आलो आपण आणि इकडे जायचं आहे आपल्याला. आणि हे पहा, खालचा साईड दाखवतो तुम्हाला. ह्या अशा पायऱ्या आहेत कातळात कोरलेल्या. हे पहा, निम्म्यापर्यंत आलोय आपण, अजून निम्म्यापर्यंत जायचं आपल्याला वरती. हे पहा, एवढं वरती आलोय आपण.
इथे ही तटबंदी पूर्णपणे ढासळलेली आहे, ती थोडेसे अवशेष राहिले त्याचे. आणि हे बाजूला ह्या एवढ्या पायऱ्या चढलो ना आपण की पहिला जो महादरवाजा आहे तो लागेल आपल्याला गडाचा. हे बघा, ह्या पायऱ्या चढून आलो आपण वरती. आणि वरती आल्यानंतर आपल्याला सुरुवातीलाच हा दिंडी दरवाजा लागला. हे बघा, या दरवाजावरचं हा सुरुवातीलाच आपल्याला दिंडी दरवाजा लागला. इथं बघा ही तटबंदी कशी आहे, हे पाणी बाहेर येण्यासाठी. आणि हुबेहूब तसा दरवाजा बनवायचा प्रयत्न. हे बघा, सो या दरवाजामधनं आपण आतमध्ये आलो. हो जाऊ मॅडम, काय काय नाही, आतमध्ये आलो. हे बघा कसा बनवलाय. आणि ह्याच्याबरोबर या साईडला देवडी, माणसं बसण्यासाठी. हे बघा, ही केवढी मोठी देवडी. तर आपण बरेच किल्ले फिरलो, पण ह्या किल्ल्यावरती बघा ही खूप मोठी आहे. आणि अशा ह्या भागामध्ये बघा अँगलमध्ये. सो ही देवडी आहे इथं. इथे टेहाळणी म्हणा किंवा लक्ष ठेवण्यासाठी. आणि बरोबर त्याच्या ह्या पायऱ्यांनी आपल्याला वरती जायचं आहे किल्ल्यावरती. हे पहा वरती बालेकिल्ला. आणि इकडनं सुद्धा वरती जात आहेत आपल्याला त्या साईडला, आणि या साईडने पण जातात आपल्याला त्या साईडला. तर आपण इकडनं जाऊन पाहूया पहिलं काय ते. वरती आलो ना आपण, हे पहा आपल्याला इथं ते असं आहे खोदलेलं हे दिसतंय. सो याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो की इथे ना एखादं मंदिर असणार आहे छोटंसं, जे पूर्णपणे त्याचं हे झालेलं आहे, पूर्णपणे त्याचं हे झालेलं आहे. हे बघा, ह्या अवशेषावरून इथं 100% एखादं मंदिर असणार आहे. आणि हा खालचा पालीचा परिसर, बल्लाळेश्वराचा कळस दिसतोय आपल्याला. हे पूर्ण पाली भाग. आणि आता आपण या साईडने जाणार आहोत तिकडे. सो या बोर्डाच्या या साईडने आपल्याला जायचं आहे वरती.
हे पहा, इकडनं क्लाइम्बिंग करतात या बाजूने. या साईडने जायचं आहे आपल्याला. या साईडला काय आहे थोडंसं पाहूयात. गुफा आहे नॅचरल. अरे बापरे, मोठी आहे खूप. पाण्याचा टाका आहे पलीकडं मॅडम, पाण्याचा टाका आहे पलीकडं. हो, येस. हे काय या साईडला सुद्धा ह्या किल्ल्याच्या संपूर्ण चारही बाजूने आहेत ना पाण्याचे टाके आहेत, चारही बाजूला मोठमोठे टाके आहेत. आणि हे समोरची मूर्ती दिसते ना, गणपती बाप्पाची कोरीव मूर्ती आहे. सो हे बघा, हे बघा किती मोठं टाकं आहे पाण्याचं. सो हा जो बालेकिल्ला आहे ना वरचा, ह्या बालेकिल्ल्याच्या चारही बाजूनी अशी टाकी आहेत पाण्याची मोठमोठी. हे बघा, हे समोरचं बघा किती मोठं आणि किती आतमध्ये. आणि खांबी टाके आहे, त्याला खांब आहेत. सो हे खूप मोठे आहे. इथं आतमध्ये एक खांब आहे, दिसतोय का नाही तुम्हाला? इथे एक खांब आहे आणि ह्याच्या आतमध्ये पण एक खांब आहे. तो हे खूप मोठं आहे, हे आतून मध्ये खूप मोठं आहे आतून. आणि तिथे पुढे सुद्धा टाका इथं. सो इकडे नाही जाणार आपण, आपल्याला त्या साईडला जायचं होतं. फक्त हा भाग कव्हर करायचा म्हणून आपण या साईडला आलो. ते टाकी पाण्याची, आणि या बाजूने जायचं आहे आपल्याला. तर इथे एक अजून एक मोठं पाण्याचं टाक आहे, कोरीव असं पाण्याचा टाका आलोय. हे बघा, छान आहे कोरीव असं. आणि या साईडने जायचं आहे आपल्याला. थोडंसं पुढं आलो ना, या साईडला सुद्धा एक कोरीव पाण्याचा टाका लागला आपल्याला. सुंदर असं कोरीव पाण्याचा टाका, ज्याला
हे त्याला क्रेप बँडेज आहे का कोणाला? मला लावून द्या.
हे बघा औदुंबर हौद, औदुंबर हौद. आणि आपल्याला जायचं आहे ह्या साईडला. थोडं मोठं इथं खांब दिसतो आपल्याला.
नाही, खाली उतरायला सुरुवात केली आहे.
सो हे बरंच मोठं आहे आतमध्ये.
तुम्हाला हे लावून देऊ मी क्रेप बँड?
हा येण्याचा हौद, हे पिण्याचं पाणी आहे. हे पाणी तुम्ही भरून घेऊ शकता इथनं पिण्याचं. हा एक समोरचा बालेकिल्ला, ह्याचा सरसगडचाच भाग आहे. आणि हा वरती स्ट्रेट सरळ वरच्या साईडला बालेकिल्ला आहे. आणि आपण चाललोय रिटर्न या रोडनी. यासाठी वगैरे शास्त्रागारे, शास्त्रागारे. आणि याच्या या बाजूने आपल्याला जायचं खाली. त्या खोलीपासून पुढे आलो ना, हे बघ इथे सुद्धा हे कशी कोरीव बघा, इथे एक कोरीव खोली बनवलेली आहे. सर्व या पूर्ण सर्व जो साईडचा भाग आहे ना, हे पहा मी तुम्हाला दाखवतो, पूर्ण कोरीव बनवलेलं आहे. हे पहा, ही आता आपण पाहिली, इथे एक इथे एक, ह्या पूर्ण अशा कोरीव खोल्या बनवलेल्या आहेत. पूर्ण साईडने साईडने तुम्हाला दिसतील आता. पण आत जाऊन नाही पाहणार आता, ते साईडने साईडने दाखवतो तुम्हाला. हे सर्व पूर्ण साईडने भागाने हा जो बालेकिल्ला आहे ना, ह्या बालेकिल्ल्याच्या पूर्ण साईडने आहे हे. हे पहा पाण्याचं टाकं खाली किती खोल आहे. समोर या साईडला सुद्धा किती कोरीव आणि छान बनवले बघा. हे बघा या साईडला सुद्धा. आणि या साईडने आपल्याला जायचे सरळ खाली, दुसऱ्या दरवाजाने, चोर दरवाजाने आपल्याला खाली जायचं आहे आता. हे बघा पाण्याचं टाकं या साईडला आपल्याला, या साईडला इकडे तैलबैल आणि सुधागड पाहायला मिळतो. या साईडने आलो आपण आणि इथून खाली सरळ चोर दरवाजा या बाजूने आपल्याला, हे पहा इकडे सुद्धा पाण्याचं टाकं भरपूर मोठे आहे.
आणि
थोडं गवत वाढलेलं आहे,
बरोबर ह्या साईडला हा किल्ल्याचा महादरवाजा.
काय प्रॉब्लेम नाहीये.
तर ह्या बाजूने आता आपल्याला खाली उतरायचे, 1-1.5-2 तास लागतील आपल्याला खाली उतरायला. इकडून जायचंय खाली आपल्याला.
इथे बरेच दिवसात कोण आलं नाही, त्यामुळे गवत खूप वाढलंय, पण वाट बरोबर आहे.
ह्या महादरवाजाने आलो आपण खाली. तटबंदी पहा त्याची. इथे एक बुरुज आहे खाली, इथे इथे एक बुरुज आहे. आणि आपल्याला इथून सरळ खाली जायचं आहे, या रोडने सरळ खाली जायचं आहे आपल्याला. या न्यायचं असं आपल्याला सरळ पूर्णपणे खाली जायचं आहे. इथं होता तो महादरवाजा. आणि हे पहा स्टेप्स केवढ्या मोठ्या आहेत पहा. इथून चालू होतात पार इथपर्यंत, इथून ते इथपर्यंत खूप मोठ्या स्टेप्स आहेत या, परंतु पूर्ण नासधूस झाली त्याची. आणि तुम्ही इथे जर का पाहिलं ते पहा, इथून सुद्धा वरती म्हणजे त्या त्या ज्या स्टेप्स होत्या ना त्या अशा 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 ठेवलेल्या, प्रत्येक कप्पा असा ठेवून असा सरळ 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 असा हा पूर्णपणे खालपर्यंत स्टेप्स होत्या पाहिजे. तिथं पण कोरलेले, तर हे पूर्णपणे खालपर्यंत ह्या स्टेप्स होत्या. हे पहा इथे महादरवाजा. त्या स्टेप्स आता मी तुम्हाला दाखवल्या केवढ्या मोठ्या. त्यानंतर ह्या छोट्या छोट्या स्टेप्स आपल्याला पाहायला मिळतात. हे पहा ह्या स्टेप्स छोट्या छोट्या. बूट नवीन घेतले, हे आपले विकास भाऊंनी आपल्याला आयडिया दिली ऑनलाईन नवीन घेण्यासाठी. हे पहा मस्त सोल आहे त्याचा. आणि हे अशा स्टेप्स विकास भाऊ आपले पैलवान, त्यांच्यामुळे आपण हे बूट घेतलेत. त्यांनी सांगितलं खूप छान बूट आहेत. हे बघा ह्या स्टेप्स. आणि इथून आपल्याला आता पूर्णपणे हे असं पूर्ण खाली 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 जायचं, अवघड आहे खूप. चला जाऊया. इथून घसरलं की डायरेक्ट खाली.
कोणता रॉक सगळ्यांना
इथे सुद्धा तटबंदी आहे, म्हणजे इथे सुद्धा एखादा बुरुज होता.
आरामात आरामात. हा थोडा पॅच डिफिकल्ट आहे, त्याच्यानंतर आपल्याला नॉर्मल चाल आहे, ते आपण चालत होतो.
म्हणजे ह्या भागामध्ये सुद्धा बुरुज होता इथे,
ओके.
या अशा भागामध्ये.
हे पहा, इथे एवढं खाली आलोय आपण आणि चालताना रोड नाही आहे. हे अशा ह्याच्यामधनं चालतोय आपण आणि ह्या अशा ह्याच्यामधनं आपल्याला जायचं आहे. हा सरसगड आणि हा टप्पा पूर्ण खाली उतरून, हा टप्पा पूर्ण खाली उतरून मग समोर रोड आहे. हे पहा आपला सरसगड आणि त्याच्या समोरचे पिनेकल बघा कसे दिसतात ते, त्याचा सपोर्टिंग डोंगर. सो आपण 75% उतरून आलोय खाली आणि थोडंसंच राहिले.
हा, इथेच या. खालून नाही येणार, इथून यायचं.